हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं?
नमस्कार भाऊ बहिणीला.
आता माझ्या मागाच्या व्हिडिओला एका ताईची मला कमेंट आलेली होती की योगिता नुसतं बसून काय व्हिडिओ काढू नकोच, तुझ्या तिकडे पाऊस कसा चालला ही दाखव. तर मी तुम्हाला पाऊस पण दाखवते भाऊ बहिणींनो.
चाललाय चाललाय बघा.
माझ्या इकडचं सगळं तुम्हाला निसर्ग दाखवला असतं, पण माझ्या इथं निसर्ग दाखवायसारखं तुम्हाला नाही व. ऊसात राहते, ऊसात घराच्या कडेला सगळं आजूबाजूला सगळं ऊसच आहे, तर फिरायला का ह्याला कुठं जायला जागा नाही.
जागाच नाही अशी कुठं फिरायला, इकडे जागाच नाही.
तर काय दाखवायचं तुम्हाला? तुम्हाला दाखवते, माझं खोटं वाटत असलं तरी पण. आणि त्या पावसाच्या चिडचिड तर मला तर काय बाहेर बी जाऊ वाटत नाही, मैदाळ गार लागतंय.
हा, लय थंडी, पाऊस सारखं पाऊस चालू आहे.
तरी मी फॅन लावला, फॅनचं कारण लावायचं मी तुम्हाला सांगते, पूर्ण घर टेवालंय, पूर्ण घर सगळं माझं वलं झालेलं आहे. कारण की रानातच राहते, रानातलं पाणी आधी भिजावलेलं ही ते असतं, ते पाणी टेव टेवालतंय घर. आणि आता पाऊस रात्रीपासून पाऊस चालू आहे.
छटात सगळं.
तर हो का हे हो का हे असं झालेलं आहे माझ्या घराचं. दिसतंय का सगळं वल्ल वल्ल घर झालंय, सगळं पूर्ण घर वल्ल झालेलं आहे माझं. तरी पण मी तुम्हाला दाखवते. परत कशाला म्हणायला की योगीनं सांगितलं तरी पाऊस दाखवला नाही. काय त्या पावसाला चव आली आणि काय तुम्हाला दाखवू इकडचा निसर्ग. हो का आता अशी कुठं तुम्हाला सांगते बाबा, तरी चालूच आहे का सारखा कंटिन्यू पाऊस चालू आहे. त्या पावसाचं काय सांग, घर तर पूर्ण ठेटाललंय हो का, पूर्ण घरी झालंय हो का पाणी. हे बघा हे असलं झालंय ह्या पावसाचं वातावरण. आणि हाय का कुठं फिरायला जागा नाही, नाही हे हिंडा ह्या इकडं भिताड ही मधी हो का. आणि एवढी एवढीशी जागा आहे मला दोन चार इताडाची दिसली का हो का. ही एवढूसच वाटा आहे हो का, एवढा एवढाच. आता एवढ्यातलं तुम्हाला काय निसर्ग दाखवू मी, सांगा की आता तुम्हीच मला. ओ काय ते म्हणत नाही ते वय काय गुन्हा केलेला काय गुन्हा केलेला नसताना सुद्धा सजा भोगायची पाळी आली मला ह्या जन्मात. काय तुम्हाला सांगायचं आहे हे बरं आहे आपलं. आणि ज्याचं सगळं व्यवस्थित असतं का नाही सगळं ठाव ठिकाण, ते दुसऱ्याला कधी पण नावं ठेवत असतं. हे पूर्ण घर माझं ठेवलेलं आहे. काय जण मला काय म्हणते ती की पैशासाठी खोटं नाटं बोलतीया, डो व्हिडिओसाठी यूजसाठी खोटं नाटं बोलत्यात. भावा बहिणीनं लय मुलबक जर मला पैसा पाणी आला असता तुम्हाला सांगते, आणि खोटं बोलून जर मला हे करायचं असतं, पहिला पैसा पाणी जर कमवायचं असतं तर पहिलं नसतं का मी माझं घर जर नीट करून घेतलं असतं, राहण्याची कुडी माझी चांगली करून घेतली असती. पण चला असू द्या, बोलणाऱ्याच्या तोंडाला नाही हात धरायला येत आपल्याला. तरी पण त्याच्यातून पण सुद्धा त्याच्यातून बी मी करणार आहे बरं का, हे घर जरा व्यवस्थित करणार आहे, कारण की मला बऱ्याच भावा बहिणींच्या बी कमेंट बी येत असते त्या. आता मी ह्या घराला कलर ही का मारला नाही माहिती आहे का, ह्याचं कारण एकच आहे भावा बहिणीनं, आता सध्या पावसाळा चालू आहे आणि पावसाळ्यात घराची अवस्था काय होते ना ही मला चांगलीच माहिती आहे. कारण की घर जरी दि कलर जरी दिला ना तर पूर्ण असा वगळून येतो तो का तिकडे त्या भितडाला वगळून आलाय बघा, दिसला का हो का, पूर्ण भिंतीचा जे कलर आहे ना असा वगळून खाली येतो. आणि इथं सिमेंट ही जरी लावला तर त्याचा काहीच उपयोग होणार नाही, कारण की पूर्ण घर टेवालतं आणि सगळं हीच होतं. तरी बी त्याच्यातून तुम्हाला सांगते सिमेंट ही लावलेलंच आहे बरं का, पण तरी पण लावलं तर सगळं त्याला असं धरा नाही, त्या भिताडाला चिटका नाही, ती प गळतंय पडतंय सारखंच खाली. थोडंसं थंडीचा दिवस आला का नाही, थंडीच्या दिवसामध्ये आहे का ना जरा घेते जरा घरी व्यवस्थित करून घ्यायचंयच मला नीटनाटकं. लय जातात दिवस काढल्यावाने काढायचे ते, काय सांगायचं तुम्हाला का शेजारची ती कुठली माणसं गुरं ढोरं बांधतात तो का त्यांनी खिडकी बी फोडलेली आहे त्या गुरांनी, तर तिथं कागद लावले ते मी काय सांगायचं हाय बरं आहे घरात ते घरात तुम्हाला सांगते मा तरी पण माझं तेवढ्यातून सुद्धा माझं घर माझं निर्मळ असतं, स्वच्छ असतं, मला तसली घाण पटत नाही पहिली गोष्ट, कारण की माझ्या आईला पण घाण पटत नाही, माझ्या आई सुद्धा लय निर्मळ आहे, तिला सुद्धा कसली घाण अजिबात पटत नाही. तसंच माझं पण आहे, मला बी अजिबात घर आपलं अजिबात घाण पटत नाही, जिथल्या तिथं सगळ्या वस्तू असतात माझ्या. जसं आहे का नाही जे आपल्या नशिबात आहे जे आपल्या पशी आहे ना हीच आपली लक्ष्मी असते, त्याला कसं जपायचं आणि त्याला कसं जताय जतायचं नाही माणसाला आलं पाहिजे, त्याचाच मी प्रयत्न करत असते भाऊ बहिणीनो.
हा
जी आहे माझ्यापाशी त्याच्यात मी खरंच खुश राहण्याचा प्रयत्न करते, मी खुश असते. असं नाही की मला मोठी धनदौलत पाहिजे, मोठा मला बंगलाच पाहिजे, अशी माझी अपेक्षाच नाही. माझा हा हीच नशिबानं चांगलं आहे, सुखी आहे मी ज्यात आहे त्यातच. आणि त्यातून तुम्हाला सांगते खुश राहायला असं मन नाराज करून ही ती काय आता मन जरी नाराज केलं किंवा काय झालं तर हाय ह्या परिस्थितीत आपल्याला राहावंच लागणार आहे भावा बहिणी, त्याचा काय विषय आहे का, काहीच विषय नाही. तर तुम्हाला सांगते आता सकाळच्याला एक व्हिडिओ टाकलेला होता मी, जे कानातल्या गोल्ड लोन केलेलं होतं राजू, त्यानं मग आपल्याला दिलं बरं का साडेचार हजार रुपये मी भरले बी काल पैसे भरलेलं आहे. तर आज ती गोल्ड लोन केलेलं तुम्हाला सांगते तुमचं दाजी पण आज घरीच आहे, काय काम नव्हतं, काम नसल्यामुळं त्यांना म्हणलं की तेवढं कानातलं घेऊन या, मी काय बाय पावसाची नाही म्हणलं कुठे यायची बाहेर, मैदाळा चुकलं ना मैदाळा चुकल चेवडा झालेला आहे, मैदाळा राडा झालेला आहे. मी आणि बा चोवीस तास कंटिन्यू तुम्हाला सांगते पाऊस चालूच आहे. आधीच तर कामावरनं गेल्या आठवड्यात तुम्हाला सांगते गेल्या एक दहा बारा दिवसापूर्वी तुम्हाला सांगते पावसात कामावरनं येताना पावसात भिजली होती दोन बाऱ्या, तर मुलक्याची आजारी पडली होती, आठ दिवस त्या दुखण्यातच होती मी, अंगातला काय तापच जात नव्हता माझ्या हाडे ताप. आणि मैदाळे आजारी पडल्या त्यामुळे म्हणलं मी काय बाबा पावसात भिजायला येत नाही, तुम्ही आपलं जाऊन कानातलं घेऊन या.
हा पाऊस चालू होता.
ती गेला कानातलं आणायला, पण ती म्हणत नाही त्या तोंडात हाणल्यावानी परत माघारी आल्या. ते विषय बी असा झाला भाऊ बहिणींनो, काय झालं दुकानात गेलं ती, पण ती दुकानाच पावसामुळे बंद केलं.
दुकान बंद आहे आज पावसामुळं.
आणि तिथं शेजाऱ्याच्या भांड्याचं दुकान आहे, भांड्याचं दुकानावाला काय म्हणलं की आज सकाळपासून त्यांचं दुकान काय उघडलेलं नाही. मग त्याच्या त्यांच्या चिठ्ठीवर आपल्याकडे काय नंबरही नव्हता बरं का त्यांचा, पण त्यांच्या चिठ्ठीवर मी होता त्यांचा नंबर. मग त्याच्या नंबरवरती मी काय केलं, फोन केला. फोन केला त्याला म्हणलं की अहो मी काल पैसे भरलेले आहेत, ते कानातलं न्यायला आलं तर म्हणलं तिथं दुकानाच उघडं नाही तुमचं. तर ते म्हणलं की अहो पावसामुळे काय दुकान उघडलं नाही म्हणलं, आज उद्याच्याला मला फोन करा आणि घेऊन जा, चालतंय म्हणलं, काय अडचण नाही म्हणलं. तर त्यातून सुद्धा सकाळपासून पाऊस चालू आहे. तर बरेच मला माझ्या बहिणी म्हणतात की योगिता भाताची रेसिपी दाखव, मसाले भाताची रेसिपी दाखव, पण दाखवीन बाई एखाद्या बारीला. आता मी पण हो का आता भातच केलेला आहे मसाले भात. तर भात कसा केलेला हो का एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने केलेला आहे मी. लसूण खोबऱ्याचा कूट होता, ते लसूण खोबऱ्याचा कूट टाकला. आणि तुम्हाला सांगते मी तसला मसाला एव्हरेस्ट घरकुल तसलं काही वापरत नाही मी. घरचा मसाला हळद मीठ चटणी हे टाकलं आणि थोडंसं शेंगदाणे टाकले आणि जे कोलम तांदूळ होतं ना कोलम तांदूळ टाकलं. कोलम तांदूळ टाकलं की असं मोह मस्तपैकी असं सुटसुटीत भात होतो. तर कोलम तांदळाचा केलेला आहे मी भात. तर चला मग आता बसली जेवायला. तर मस्तपैकी असं जेवण. तर तुमच्या दाजीला मी आणायला लावलं होतं बरं का, गरमागरम पाऊस चालू आहे तर म्हणलं की भजी आणावं म्हणलं होतं, तर त्यांनी भजी पण आणले, तर नका पेटेस पण आणलेला आहे.
ही भजी गरम आहे ती, पॅटीस बी गरमच आहे बा बहिणीनो. भजी गरम, पॅटीस गरम, भात बी गरमच आहे. सगळं गरम पदार्थ आहेत बघा.
गरम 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 गरम
सगळं गरम, थंडीत गरम झाले पदार्थ.
कोलमचा लय तांदूळ असं हे होतो, इंद्रायणी बासमती तांदूळ. बासमती तांदूळच आणत असते पण बासमती म्हणजे मी हे खाते, कोलम खाते, बासमती खाते, पण नव्हतंच तिथं को
जेवण करा या.
हम्म एकदम मस्त झाला.
भारी झाला एकदम.
कांदा लसूण मसाला टाकला काय माहिती, गेल्या बाराला पिंकी आलती तेव्हा पिंकीला खा वाटत होता कांदा लसूण मसाला, तेव्हा आणला होता मी. पुडी आणली होती कांदा लसूण मसाल्याची. तिला जेवढा खायचा होता तेवढा खाल्ला तिनं. मग आता काय नाश करायचा का आपण? होय,
मग काय नाश्ता नाही जमत अन्न नाही.
सहा भाजी दिल्या ते वीस रुपयाचे.
बाजारात खाल्लं येते.
बाजार ते बाजार, मंडई ते मंडई, हॉटेल ते हॉटेल, जिथं पैसे काढायचे तिथं काढते ते. होय भावा बहिणी.
पाऊस परत चालू झाला बघा.
आज दिवसभर पाऊस आहे.
त्या इकडे गेलता का आधार कार्ड ते फॉर्म भरला का बघा?
लय गर्दी होती.
हम्म गेलता तुम्ही?
हा.
तेवढं जाऊन विचारू ना परत. हा,
हा.
कारण की मुदत संपली की विषय संपला मग, असं नको व्हायला. दिलं तर आपण सगळं कागदपत्र, पण लय गर्दी आहे, लय महिलांची गर्दी आहे, त्यामुळे काय होतं गर्दीमध्ये लक्षात राहतं नाही राहत.
लय बोलता येत नाही.
तर चला मग, कसं काय आपला आजचा बेत हे सांगा नक्कीच.
सांगा नक्की.
घ्या सगळ्यांना आपापली काळजी.
Bye bye.
Bye bye.